तर फायनली मित्रांनो परत एकदा म- मार्केटला आता चाललेलो झालेलं आहे तयारी. आणि मित्रांनो आहे तर गेलेले आहे पुढं रिक्षाला आणि पिंकी आणि मी जे फक्त. आणि गाडीला सुद्धा बघू शकताय तिकडं माशाची दोन दोन पिशव्या लावून घेतलेल्या आहेत, म्हणजे चिलापी मासे आहेत. आणि मार्केटला रोहिदास सुद्धा येणार आहे मोठे मासे घेऊन. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ जबरदस्त होणार आहे आणि जे काय वांबी किंवा लोळ्या किंवा शिंगटे मरळी काय जे काय असतील ते सगळे तुम्हाला दाखवणार आहे, याच व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे मित्रांनो. तर चला न- मार्केटला गेल्याच्या नंतर परत दाखवतोच फुल व्हिडिओ. फायनली मित्रांनो येऊन पोहोचलेलो आहे मार्केटला आणि तर थोडं लवकर आलो आहे आणि आज रविवारचा दिवस आहे त्याच्यामुळे थोडं लवकर सुद्धा यायला लागतंय. आणि माशावाले तर भरपूर आलेले आहेत, या सगळ्या जणांनी लोळे मासे आणलेले आहेत मित्रांनो. आणि तिकडे सुद्धा आपले मासे सुद्धा आलेले आहेत, तिकडे रोहिदासने मासे आणलेले आहेत तिकडे खाली, तर बघू शकताय. आणि मी सुद्धा चिलापी मासे आणलेले आहेत. तर चला आणि आजच्याला सगळं दाखवणार आहे मित्रांनो, जे काय मासे असतील ते सगळे दाखवणार आहे. तर कंटिन्यू व्हिडिओमध्ये राहा.
भरला अडीच किलो भरला. या नाही कधी आपल्याकडे कधी नांद्या नाही.
टाइमच नाही.
लय जुना टाइम आहे का?
नाही कुठलाच नाही.
नाही आता
नाही, एक जण टाकावर
तीनशे तीनशे रुपये किलो म्हणतात.
मला नाही बरोबर बरोबर.
इथं नाही ना मरळच घ्यायची तुम्हाला.
नाही, एक आलोय टाकावर.
तू आणि तोपर्यंत आकार संपून जाईल. काय अरे नाही नाही काय मरळीत कमी पडलं काय रे बाई?
नाही नाही. अरे आज
नाही तर लय यायची का मरळी असतात. काल नाही काल होते काय भाव
तर मासे आलेले आहेत आणि रोहिदासला थोडे मासे कमी सापडलेले आहेत, कारण थोडे मोठे माशांना भरपूर गिऱ्हाईक आणि ते थोडे कमी सापडलेले आहेत.
नाही येतेच म्हणून.
आणि मित्रांनो त्या साईडला बघू शकता, त्या साईडला वाम सुद्धा आहेत. तर चला मला दाखवतो. तर बघू शकता मित्रांनो हे जबरदस्त वांबे भेटलेले आहेत आणि एकदम मोठ्या साईजचे आहेत. आणि ते इतक्या जवळ तर काय भेटत नाही, ते भरपूर लांब जावं लागतं त्यांना, जवळजवळ पन्नास साठ किलोमीटरवर तर लांब जायला लागतं त्याला. त्याच्यामुळे मग ते लांब जाऊन भेटतात तिकडं, इथं एवढ्या जागेत काही भेटत नाही. आणि अजून सुद्धा त्या साईडला सुद्धा आहेत, त्या साईडला लोळे आहेत आणि बाकीच्या लोकांचं काही लोळे आलेले नाहीत. तर चला आल्याच्या नंतर दाखवतोच तुम्हाला सगळं. आणि मित्रांनो त्यांनी लोळ्या आणलेल्या आहेत, ते जे उभे राहिलेले आहेत त्यांनी लोळ्या आणलेल्या आहेत. मग तिकडं वरती एक जण आहे आणि बघू शकता इथं भरपूर लोळ्या आणलेले आहेत आणि ते थोडे शिंगटे पण आहेत आणि बाकीचे कोळशे आणि या ज्या दिसतात त्या लोळ्या आहेत मित्रांनो. तर चला अजून सुद्धा भरपूर मासे आणि जे तिकडं पलीकडच्या साईडला दिसतंय गिऱ्हाईक ते आमच्या मासे घेतात लोक ते, कारण तर आमच्याकडं जे मोठे मासे आहेत सगळे मोठे बाकीचे कटले मासे आहेत, त्याच्यामुळे तिकडं भरपूर गिऱ्हाईक आहे. आणि अजून सुद्धा येतील भरपूर गिऱ्हाईक येतील अजून. तर तीन आत्ताशे तीन पन्नास वाजले आणि तीन चार साडेचारला भरपूर गिऱ्हाईक येतात. तर त्या टायमिंगला तुम्हाला दाखवतोच नक्की. जे तिकडं ते हेल्मेट घालून आले ते मासे आलेत आणि जे ते पिशवी दिसते सगळे लोळे आहेत मित्रांनो. आणि लोळे माशांना भरपूर गिऱ्हाईक असतंय माहिती ते, कारण तर अंड्यावरचे असतात त्याच्यामुळे त्या लोळ्यांचा आता सीजन सुद्धा आहे आणि ते मार्केटला जास्त चालतात. तर बघू आता त्यांना किती सापडलं ते तुम्हाला नक्कीच दाखवणार आहे. तर बघतो लोळीची साईज आहे आणि इतकी मोठी काही जास्त करून भेटत नाही लोळी. आणि इथं शिंगटे सुद्धा दिसत असेल तुम्हाला, यो जो खाली दिसतो यो शिंगटे आहे आणि अजून सुद्धा असू शकतात त्याच्यात, पण ते शिंगटे तर कमी सापडतात. पण लोळी मासा सगळा लोळी मासाचं जे सगळे लोळीच आहेत आणि बाकीचे एक एक असून फक्त खवले, ते इकडे एक खवले म्हणजे कोळशी सुद्धा मानतात त्याला. तर जबरदस्त मासे सुद्धा सापडलेत आणि अजून भरपूर येतील लोक सुद्धा, अजून मागं सुद्धा आहेत आणि त्यांचे मासे सुद्धा ना आलेले. तर बघू येतीलच. बघू शकताय यांनी सुद्धा लोळेच आणलेले आणि जे काय तिकडं मग भरपूर लांब जायला लागते लोळ्यांसाठी. तर मित्रांनो ते पवना डॅम तर बाकीच्यांना माहिती असनच, तिकडून ते लोळ्या आणतात आणि सगळे लोळेच तिकडे भेटतात आणि लय मेहनत सुद्धा आहे, बऱ्याचशा लांब सुद्धा येते. तर बघू शकता यांना सुद्धा भरपूर सापडलेले आहेत आणि सगळे लोळे मासे आहेत. बघू तर चला, तर जबरदस्त लोळी सुद्धा सापडली. तर इंटरेस्टिंग होणारच आहे. तर खेकडी सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे आणि बघू आता त्या साईडला खेकडी सुद्धा आहेत आणि त्या दाखवायचा प्रयत्न नक्कीच करतो. तर चला खेकडी दाखवतोय तुम्हाला. आणि जबरदस्त काळी साईज आहे मित्रांनो, बघू शकता.
मोठं टाक ना मोठं. ते बघ ते काय.
हम्म.
ती ती.
किती बसत किलो? सहा झाल्या होत.
आणि त्या खेकडे सुद्धा अशा बाहेर काढताना जपून काढावं लागतात त्या, कारण तर त्या पिशवीमध्ये भरपूर असतात, त्याच्यामुळं असा कसं पण हात घालल्याच्या नंतर त्या चावतात बाकीच्या दुसऱ्या, तर जपूनच काढायला लागते. आणि जर चावली तर सोडत नाही ते खेकड, कारण तर पिशवीमध्ये त्या घाबरलेल्या सुद्धा असतात, त्याच्यामुळं सोडत नाही लवकर, तर जपूनच काढायला लागतात. अजून सुद्धा लोक सुद्धा येणार आहे मासे आले, तर चला नक्की बघू शकता कटला आणि रवू आहे इथं. रवू आणि जे खाली जे दिसत असेल ते निर्गल मासे आहेत दोन, आणि या साईडचा या साईडचा जो दिसतोय तो रवू आहे, ते बाकीचे निर्गल आणि कटले मासे आहेत. आणि चिलापी पिंकीने साफ करायला सुद्धा घेतलेले आणि आमच्या सुद्धा हातात थोडं खेकडे आणि बघू शकता त्या साईडला पिंकीने सुरुवात सुद्धा केलेली आहे मोडायला आणि अर्धा किलो पाहिजे त्यांना, तर तीनशे रुपये किलो खेकडे आहेत. आणि बघू शकता पिंकी सुद्धा तोडते त्या खेकडे.
किती बसा बघ सगळं.
तर ज्या काय राहिल्या होत्या त्या सुद्धा घेतलेल्या आहेत खेकडे, बघू शकता.
एक किलो जास्त आहे.
तर बघू शकता आता भरपूर गिऱ्हाईक आलेलं आहे आणि सगळे मासे सुद्धा कापतात आहे. आणि या सगळे जे सफेद दिसतात ते सगळे लोळे आहेत आणि त्या साईडला थोडे मोठे आहेत, त्या पलीकडच्या साईडला म्हणजे आमची साईड आहे पलीकडच्या साईडने, त्या साईडने चांगले मोठे मासे आहेत. तर चला तिकडे सुद्धा जाऊन दाखवतोच तुम्हाला. आणि बघू शकता जबरदस्त मोठी साईजची चिलापी सुद्धा आलेली आहे आणि या साईडला जिवंत एकदम तानुष सुद्धा आहेत.
डबल करते बघ.
आणि सगळं जास्त करून तर जिवंतच मासे भेटते या साईडला बघू शकता. आणि जे ते दिसतात ते मित्रांनो वाळंजे आहे, वाळंजे मासा म्हणतात त्याला. आणि आत्ताच ते सुद्धा आलेले आहेत आणि एकदम बघू शकता किती फ्रेश सुद्धा दिसतात, जबरदस्त. आणि या साईडला सुद्धा मित्रांनो कानुशे आहेत, थोडे आहेत पण कानुशे आहेत, ते थोडे अगोदर आलेले आहेत त्याच्यामुळं. आणि या साईडचे जे दिसतात ते खवले आहेत आणि ते कानुशे आणि तिकडे चिलापी. आणि बघू शकताय जबरदस्त आता भरपूर गिराईक सुद्धा वाढलेलं आहे. आणि त्या साईडला काय तिकडं काय आमचे माणसं नाही आहेत, त्या जे छत्री दिसते त्या साईडला काय आमची लोक नाही आहेत. आणि इथं हे आपले मासे आहेत मित्रांनो, बघू शकताय जबरदस्त गिराईक मग वाढलेलं आहे आता. आणि बघू शकताय जबरदस्त मासा सुद्धा मग कानूस आहे तो आणि कमीत कमी तो दोन किलो भरलेला आहे आणि चांगली मोठी साईज आहे त्याची. आणि जास्त मासे सापडत नाही, ते म्हणजे दोनच सापडलेले आहेत आणि चांगले त्याला सुद्धा गिराईक भरपूर आहे त्या माशांना.
कशी लावली?
सगळं घेऊन जा, एक नंबर मासा आहे तो. आणि जबरदस्त वाळंजांचा कलर सुद्धा बघू शकता आणि लाल जास्त करून असतोय त्यांना तोंडाला तर भरपूर आणि एकदम भारी सुद्धा दिसतात ते मासे. आणि लोळ्याचे सुद्धा जबरदस्त मोठी साईज आहे.
आणि बघू शकताय जबरदस्त मोठी साईज आहे लोळ्यांची, तर एकदम मोठ्या मोठ्या. आणि आता बघू शकताय मित्रांनो, जबरदस्त पूर्णपणे मार्केट भरलेलं सुद्धा आहे. आणि आता पाचचा टायमिंग आहे, त्याच्यामुळं फुल मार्केट चालू सुद्धा आहे. आणि प्रत्येकाचे मासे सुद्धा खपतात, मग जबरदस्त गिराईक सुद्धा आलेलं आहे. आणि अजूनही मित्रांनो तुम्हाला दाखवणार आहे, तर चालूच राहील. अजून सुद्धा मासे सुद्धा येतात त्याचे. आणि याच्यात थोडे वे-, वेगळे मासे वाटतात ते, त्याच्यात वामटी वांबी सुद्धा आहेत, बघू शकताय जबरदस्त. म्हणजे थोडेच मासे आहेत पण त्याच्यात वांबे आणि शिंगटे मळे बिळे सगळे मिक्स आहेत. तर जिवंत वांब आलेले
मळे आहेत तो मळे द्या असतील तेवढे. बाळे आहे का? वाम पण द्या असेल तर. गेली दिला. वाम पण द्या, मळे पण द्या. शिंगटे आहेत का? त्या वाम आणि मळे द्या मला काय असेल तेवढे. पैसा ना मावशी. हॅलो आहे. वाम गेली वाटतं. काय गेली?
आणि वांबी सुद्धा जिवंत भेटू शकतात, बघू शकता मित्रांनो, एकदम भारी.
गेली ना? हा द्या. आणि मळे पण द्या. टोटल किती झाले सांगा.
आणि मेन म्हणजे मळे मार्केटला नाहीच कोणाक, आणि एकानेच आणले होते आणि ते सुद्धा आता संपलेले आहेत मित्रांनो.
आहे तेवढे द्या, सगळे द्या.
ज्या जे काय आहेत ते सगळे एकाच गिरायकाने घेतलेले आहेत.
अर्धा घ्या आणि अर्धा यांना द्या मग काय ते करा मग. त्या मला पण नाही माहिती, मी डायरेक्ट घेतो.
पन्नास रुपये पाव आहे मग.
जा पटकन.
आणि मळे थोडेच होते ते अजून सुद्धा गिरायकांना लागत होते, पण काय काय लोकांना नाही भेटलेले ते. आणि जबरदस्त मळ्याला सुद्धा गिरायक आहे, कारण तर लोळे तर भरपूर आहे पण मळे लय कमी होते, त्याच्यामुळे ते सगळे एकाच गिरायकाने घेतलेले आहेत. आणि कमीत कमी दोन किलो तरी होते, ते सुद्धा सगळे एकाच गिरायकाने घेतलेले आहेत. आणि अजून सुद्धा दोन तीन गिरायक मागत होते, त्यांना काही भेटले नाही. बघू अजून सुद्धा तुम्हाला दाखवणार. आणि आता तिथनं खालनं दाखवलं होतं आणि आता इथं थोडे वरती आलेलो आहे आणि बघू शकता इथनं सुद्धा जबरदस्त दिसतच असेल गिराईक. आणि या साईडला मग लोळे होते ती जास्त करून संपलेले आणि आता थोडी या साईडची राहिलेली आहे, तर ती सुद्धा संपणार आहे मित्रांनो. जबरदस्त गिराईक आहे, त्याच्यामुळे काही राहणार नाही कंचेच मासे. आणि त्याच्यात आज रविवार सुद्धा आहे.
आणि मित्रांनो, या साईडला आमचे लोक बसतात, या साईडला गावरान मासे बघू शकताय. आणि या साईडला थोडे म्हणजे ते दुसरी माणसं बसतात आमची साईड. फायनली आता सगळे जे लोक होते माशावाले ते सगळे आलेले सुद्धा आहेत. आणि आता पूर्ण जे काय मासे होते ते सगळे बघितले तुम्ही. आणि मित्रांनो, हे मार्केट इथं बरेचसे लोक विचारतात, तर मार्केट मित्रांनो तळेगाव चाकण रोड इंद्रायणी कॉलेज शेजारी मित्रांनो. तर नक्कीच कोणाला यायचं असेल तर नक्कीच येऊ शकताय. आणि तर मित्रांनो, भरपूर मजा सुद्धा आले असेल तुम्हाला आणि चांगले जबरदस्त सुद्धा मासे ते जबरदस्त मासे सुद्धा होते आणि भरपूर मजा सुद्धा आली आणि मासे बघण्यासाठी. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा मित्रांनो.